नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन अर्ज करण्यासाठी आणि 1500 रुपये मिळवण्यासाठी कोणते कोणते कागदपत्र लागतात आणि अर्ज कुठे करायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी आपल्याला ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जायचं आहे आणि ते आपल्याला अर्जदार लॉगिन यावरती क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर आपला मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून अर्ज लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला हे कागदपत्र अपलोड करायचं आहे.
लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, अर्जामध्ये आधार कार्डप्रमाणे नाव नमूद करणे. दुसरा आहे अधिवास प्रमाणपत्र. प्रमाणपत्र उपलब्ध असेल तर महिलेचे 15 वर्षापूर्वी राशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला यापैकी एक. आणि तिसरा, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र यापैकी एक. आणि चौथा आहे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. पिवळे अथवा केसरी शिधापत्रक असल्यास उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. शुभ्र शिधापत्रक असल्यास अथवा कोणतेही शिधापत्रिका नसल्यास वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असल्याचे प्रमाण आवश्यक. आणि नवविवाहित बाबतीत राशन कार्ड तिच्या नावाची नोंद असल्यास विवाह प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित पती रेशन कार्ड हे उत्पन्न दाखला म्हणून ग्राह्य राहील. आणि सहावा बँक खाते तपशील. आणि सातवा आहे महिलेचा हमी प्रमाणपत्र व फोटो हे अपलोड करावं लागतं.